ताई इकडे या ना तुम्ही, या बाजूला.
काय लिहिलं पोस्टामध्ये साक्षर?
द्रौपदी मुर्मूंना पत्र देण्यासाठी पोस्टामध्ये आम्ही चाललोय की पोस्ट ऑफिसमध्ये पत्र टाकणार आहोत आणि लोकशाही बचाव आणि ईव्हीएमच्या विरोधात ही पत्र लिहिलेली आहेत, ते हटवण्यासाठी आम्ही सगळे पोस्टामध्ये चाललोय.
अरे त्यांना पत्राद्वारे विनंती करीत आहोत की ईव्हीएम हटावं, ही जनतेची मागणी आहे. त्यामुळे आता बघू राष्ट्रपती याच्यावर काय निर्णय घेतात. हे पत्र आम्ही आता पोस्टात टाकत आहोत. तमाम जनतेच्या नागरिकांनी लिहिलेले पत्र आहेत आणि आम्ही राष्ट्रपती मॅडमला विनंती करत आहोत की ईव्हीएम हटावं, ही आमची मागणी आहे. सर्व लोकशाही बचाव, ईव्हीएम हटावं.
चला रोल रोल.
ईव्हीएम हॅक केलं असा आमचा आरोप नाही, ईव्हीएम टॅम्पर केलं असा आमचा आरोप आहे. त्या आरोपावर आम्ही कायम आहोत. 17Cचा जो फॉर्म आहे, 17Cचा फॉर्म आणि झालेलं मतदान हे जर जुळत नसेल तर कुठेतरी काहीतरी घोटाळा आहे. 5 वाजता काहीतरी 52% मतदान होतं.
आणि नंतर ते एकदम 65% झालं, 68% झालं. ही टक्केवारी कुठून कशी वाढली? 5 ते 6 मध्ये किती मतदान झालं? कारण का 5 पर्यंत तुम्ही दिलेले आकडे हे 7 ते 5 झालेल्या मतदानावरचे आकडे असतात. मग एकदम 13% वाढ म्हणजे झालेल्या मतदानाच्या 1/4, म्हणजे दिवसभरात जर 100 लोक आले असतील तर 25 लोक हे फक्त एका तासात आली. म्हणजे हे जर हजारात केलं आपण तर कसं शक्य आहे? एका मशीनवरती ज्या पद्धतीने ते वोटिंग करतायत त्याच्यात एका मशीनला साधारण एका तासाला 60-70 माणसं, 80 माणसं मतदान करू शकतात. जर 76,000 मतं वाढली आहेत तर ती कुठनं वाढली? हा प्रश्न आहेत ना सगळे. आणि निवडणूक आयोग काहीच बोलायला तयार नाही. टाकलेली मतं आणि मोजलेली मतं याच्यात फरक येतोय. खरं ती ईव्हीएम म्हणजे कॉम्प्युटर आहे. 1 1 1 3, 1 1 1 1 1 4. मग असं कुठलं म्हटलं रॉकेट सायन्स आणावं लागतं, 2 दिवस थांबावं लागतं. हा सगळा इलेक्शन कमिशनचा कोणाच्या तरी आदेशानुसार घोळ आहे आणि हा घोळ हे जनांदोलन उभं राहील. माझी खात्री आहे की हे जनांदोलन पूर्ण भारतभर जाईल आणि भारत या प्रश्नाचं उत्तर मागेल, देश या प्रश्नाचं उत्तर मागेल. कारण का असं जर झालं तर या देशाची लोकशाही संपुष्टात येईल.
राष्ट्रपतींना पत्र पाठवलेले आहेत, नेमकं काय मुद्दे आहेत?
की बाबा तुम्ही हिचा विचार करा, झालेल्या धांदलीचा विचार करा आणि परत एकदा बॅलेट पेपरवर, आता मी साधी गोष्ट विचारतो. सुप्रीम कोर्टात जेव्हा आम्ही गेलो, म्हणजे काही जण गेले, तेव्हा सुप्रीम कोर्ट म्हणालं की काउंटिंगला फार उशीर होतो, तुम्हाला न्याय द्यायला 5-5 वर्ष लागतात. तुम्हाला वाटत उशीर होतो न्याय द्यायला? केसेस 10-10 वर्ष चालतात, तुम्हाला वाटत न्याय द्यायला उशीर झाला? ट्रम्पचं काउंटिंग 2.5 दिवस चालतं, ते काय अमेरिकन्स बेकार आहेत, त्यांना काही कामधंदे नाहीत? लोकशाही पद्धतीमध्ये लोकशाही टिकवण्यासाठी प्रत्येक पद्धत ही पारदर्शी असली पाहिजे आणि खास करून मतदानाची पद्धती पारदर्शी असली पाहिजे. मी बटन दाबलं, चिठ्ठी दिसली, गेली कुठे मला काहीच माहित नाही. मी माझ्या मताचा मालक आहे, मला शेवटपर्यंत कळलं पाहिजे की माझी चिठ्ठी इथे गेली आहे.
त्या चिठ्ठीचं झालं काय, काहीच कळायला मार्ग नाही. तो माझा अधिकार आहे. लढणं माझं काम आहे.